कार्यक्रमासाठी आयोजन ज्यांच्या हस्ते होत आहे असे माननीय श्री गोडबोले सर यांचं स्वागत या ठिकाणी मी स्वतः करतो. समोर या सर. आणि त्यांच्यासोबत असणारे
चालतं, त्याला शस्त्रास्त्र कुठली असतात ही फारशी माहिती नसते आणि त्यामुळे आपण सुरुवात करू. सगळ्यांनी ऑपरेशन सिंदूर ऐकलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर मध्ये सगळ्यात जास्ती महत्वाचा वाटा काढला होता तर आत्मनिर्भर भारताचा वाटा. आणि आत्मनिर्भर भारतामध्ये जर बघितलं तर भारताने जगामध्ये एक प्रकारे खूप मोठ्या प्रमाणावरती आपलं नाव, आपली प्रतिमा उंचवलेली लक्षात येते. आणि क्लॅरिटीच्या बरोबर आणि कॅल्क्युलेटेड फोर्स या ह्याच्या माध्यमातून आपण ऑपरेशन सिंदूर केलं आणि ऑपरेशन सिंदूर चालू आहे अजून. तात्पुरतं थांबवलं असलं तरी ते संपूर्ण बंद झालेलं नाही. याचं कारण काय तर या दोघां की भारताला ऑपरेशन सिंदूरचा जो आपण 7 मेला 9 अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले आणि त्यावेळेला आपण असं सांगितलं त्यांना की ही जी आहे जी अतिरेकी संघटना किंवा अतिरेकी लोक कामं करतात, आपल्यावरती हल्ले करतात, हे इथून पुढे आम्ही सहन करणार नाही. Zero tolerance to terrorism. 1900 साधारण 85-90 पासून प्रामुख्याने भारतावरती असंख्य वेळा अतिरेकी हल्ले झाले आणि आपण ते सहन करत होतो, सहन करत होतो. 2008 मध्ये तुम्हाला माहिती आहे मुंबईचं जे ताज हॉटेल आहे त्याच्यावरती हल्ले झाले आणि असे हल्ले झाल्यानंतर त्या हल्ल्याला प्रत्युत्तर न देता भारत आतापर्यंत फक्त एक केवळ निषेधाचं पत्र पाठवायचं की कडक शब्दात निषेध केला, याच्या पलीकडे काही आपण ऍक्शन घेतलं नाही. त्यामुळे पाकिस्तानमधल्यांचा हौसला थोडं वाढत होता आपल्यावरती आक्रमण करायचं.
बरं, 71 साली जे युद्ध झालं त्या युद्धामध्ये सटकून पराभव पाकिस्तानने हे केला होता आणि त्या पराभवाला उत्तर देण्यासाठी त्यांच्याकडं भारताशी लढण्याची त्यांची क्षमता नाही हे लक्षात आलं. आणि ती क्षमता लक्षात आलं की आपण काही भारताशी लढू शकत नाही, म्हणून त्यांनी एक नवीन प्रकारचं युद्ध चालू केलं, ज्याला छुपं युद्ध म्हणतो आपण, की निष्पाप लोकांना, नागरिकांना येऊन मारायचं अतिरेकी कारवायांमध्ये घेऊन लढायला आले असते, पण असं लढण्याची क्षमता नसल्यामुळं त्यांनी अतिरेकी घुसवायला सुरुवात केली आणि असंख्य ठिकाणी, आणि त्यांची यादी काढली तर हजारांमध्ये जाईल. 1990 पासून आपण भारत म्हणून खूप पिडलेलो आहोत. आणि त्यातमध्ये काय झालं की 14 मध्ये सरकार बदललं, नियत बदलली, विचार बदलला, एक ठाम भूमिका घेतली आणि आता इथून पुढे असलं काही सहन करणार नाही हे सांगितलं. 16 मध्ये 30 सप्टेंबर 2016ला त्यांनी उरीवर अटॅक केला. उरी सिनेमा बघितला असेल तुम्ही, तर त्यावेळेला आपण सर्जिकल स्ट्राईक करून त्याला उत्तर दिलं. 2019 मध्ये त्यांनी परत एक अटॅक केला, तो त्यांनी अटॅक केला आपल्या पुलवामामध्ये अटॅक केला. आपण बालाकोटमध्ये जाऊन त्यांना ठोकून काढलं, बंबार्डिंग केलं, एअर स्ट्राईक केलं. पण प्रत्येक वेळेला असं कुठं करणार ना, त्यांनी काही केलं म्हणजे एखादी जखम झाली की त्याला मलम करा किंवा त्याला उत्तर द्या, असं किती दिवस चालणार? म्हणून ज्या वेळेला 22 एप्रिल 2025 ला जम्मू काश्मीरमध्ये हे सगळे अतिरेकी आले होते पहलगाममध्ये, आणि तिथल्या निरपराध असणाऱ्या पर्यटकांना धर्म विचारून केवळ पुरुषांना, आणि किती क्रौर्य, तर इतकं क्रौर्य की लहान बायका मुलांच्या समोर त्यांचा जो कर्ता पुरुष आहे घरातला त्याला मारलं. आणि मग भारत सरकारने ठरवलं की ह्याला प्रत्येक वेळेला असं हे करण्यात काही अर्थ नाही, उत्तर देण्यात, आपण ह्याचा समूळ नाश केला पाहिजे, समूळ नायनाट केला पाहिजे. मी बाकीच्या गोष्टी मी सांगत नाही आता की त्यांनी सिंधू जल करार रद्द केला, आर्थिक कोंडी करण्यासाठीचे बाकीचे उपाय केले वगैरे. मी लष्करी कारवाई काय केली ते सांगतो. आपण एका अर्थाने पाकिस्तानला 7 तारखेला, 7 मेला असं सांगितलं, डिक्लेअर केलं होतं की वेगवेगळ्या शहरांमध्ये मॉकड्रिल घेतले जाते, युद्धाची पूर्वतयारी नागरिकांना माहिती असावं, सायरन वाजलं की काय करायचं, कुठं जायचं, कसं लपायचं, काय करायचं, ब्लॅकआउट करायचं म्हणजे काय वगैरे, ह्याचे जे ड्रिल असतं ते ड्रिल काय आपल्याला सर्वसामान्यपणे माहित नाही. आम्ही लहान होतो 6वी 7वी मध्ये, त्यावेळेला 71ला युद्ध झालं त्यावेळेला आम्ही अनुभवलं होतं की घरामध्ये दिव्याचं म्हणजे उदबत्ती सुद्धा लावायची नाही, सगळे पडदे घट्ट करून घ्यायचे, जे काही आहे ते दिवसा करायचं, रात्री दिवस जाळायचा नाही. वीज तर नव्हतीच, पण काड्यापेटीला सुद्धा मेणबत्ती हे ते लावायची असेल घरात तर काळे पडदे लावून घ्या, बंद करा वगैरे असे प्रकार माहीत नाही. मग त्याचा एक मॉकड्रिल करायचं असं ठरवलं. पाकिस्तानला वाटलं की आता हे मॉकड्रिल करतील, हे करतील, तोपर्यंत काय हल्ला करणार नाही. एका अर्थाने पाकिस्तानला कात्रजचा घाट दाखवून 7 तारखेला मॉकड्रिल करायच्या आधीच रात्रीमध्ये आपण त्यांचे हे 9 जे तळ आहेत, 9 मेजर टेरर कॅम्प आहेत, ते आपण उद्ध्वस्त केले. आणि कसे उद्ध्वस्त केले तर त्याचा ॲक्युरेटली, त्याला प्रिसिजन म्हणतो, इकडं तिकडं न देता बरोबर त्याची माहिती होती. 23 पेक्षा जास्तीची लिस्ट आपल्याकडे होती, त्यातले सगळ्यात डेंजरस 9 कुठले त्याच्यावरती पहिल्यांदा हल्ला केला. आणि हा हल्ला करत असताना शेकड्यांनी मोस्ट वॉन्टेड किंवा ज्याला खुंखार अतिरेकी म्हणतात, घातक अतिरेकी म्हणतात, असे अतिरेकी मारले गेले त्याच्यामध्ये. आणि एका अर्थाने त्या 22 तारखेचा बदला आपण घ्यायचा पहिला प्रयत्न केला. आणि हे झाल्यावर त्या दोघींची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी सांगितले की बघा, भारत हा युद्ध करू इच्छित नाही. जगाच्या समोर येऊन पत्रकार परिषदेत आपण सांगितलेलं वाक्य आहे, भारत हा म्हणजे एक प्रगल्भ देश, एक परिपक्व देशाचं वर्तन तिथं आपल्याला दिसतं की भारत हा युद्ध करू इच्छित नाही, परंतु आमच्यावरती जो हल्ला झाला 22 तारखेला त्याचा प्रतिशोध म्हणून अतिरेक्यांचे तळ जे आहेत त्याच्यावरती आम्ही हल्ला केलेला. आम्ही कुठलाही military installation, military to site, civil population मध्ये कुठलं तरी टार्गेट असं काही केलेलं नाही. ह्याचं कारण असं आहे, आम्हाला युद्ध नको आहे, तुम्ही शांत राहा. हा फक्त बदला घेतलेला आहे त्या अतिरेक्यांचा. पण शांत राहिला तर तो पाकिस्तान कसला? पाकिस्ताननी त्यानंतरच्या 2 दिवसामध्ये 1000 पेक्षा जास्ती मिसाईल असतील, ड्रोन असतील ह्याचा मारा केला भारतावर. तुम्ही ते टीव्हीवर लागोपाठ बघितलंही असेल त्यावेळेला. एका ठिकाणी नाही, फार उत्तर सीमेपासून ते पश्चिम सीमेपर्यंत, म्हणजे दक्षिण सीमेपर्यंत. मग त्याच्यामध्ये 4 राज्य येतात, जम्मू काश्मीर आहे, पंजाब आहे, राजस्थान आहे, गुजरात आहे. या चारही बॉर्डरवरती त्यांनी एकाच वेळेला ड्रोनचा अटॅक चालू केला. आणि ते ड्रोन काही फसवे होते, काही आर्म होते, काही होते, पण भारताची जी लेअर एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती इतकी तगडी आहे, ती इतकी मजबूत आहे की एकही त्या हजारापैकी एकही मिसाईल म्हणा, ड्रोन म्हणा किंवा अजून कुठला तरी बॉम्ब म्हणा, हे भारताच्या जमिनीपर्यंत पोहोचू दिलं नाही. हवेतल्या हवेत त्याचा वेग घेऊन नष्ट करण्याची क्षमता आपल्याकडे, ते काम आपण केलं. त्याला रोबस्ट एअर डिफेन्स सिस्टीम म्हणलं जातं. हे आपण बघितलं आणि हे जगाला दाखवून दिलं की बघा 1000 पेक्षा जास्ती म्हणजे किती स्ट्राईक रेट आहे बघा, हवेतल्या हवेत सगळ्याच्या सगळ्या गोष्टी नष्ट केल्या. आणि पाकिस्ताननी जे छुटपुट गोळीबार केला बॉर्डर्सवरती, काहीतरी आर्टिलरी शेल्स टाकल्या वगैरे याच्यासाठी. तर आपण त्यांना सांगितलं की तुम्ही जर युद्ध केलं, त्या व्योमिका सिंग त्यांनी सांगितलं जर तुम्ही युद्ध केलं तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आणि त्याप्रमाणे त्यांचा हल्ले झाल्यानंतर 11 पाकिस्तानी एअरबेस केवळ 20 मिनिटांमध्ये 10 तारखेच्या रात्री आपण उद्ध्वस्त केलेले आणि इतके उद्ध्वस्त झाले की 20% त्यांची एअर डिफेन्सची जी कॅपॅसिटी, क्षमता आहे ती नष्ट केली. याच्यामध्ये महत्वाचं काय आहे तर ह्याच्यामध्ये भारतीय बनावटीची शस्त्रास्त्र यावेळेला वापरली हे फार महत्वाचं. अन्य शस्त्रास्त्र पण वापरली, शस्त्रास्त्र वापरली हा पहिला भाग. आणि दुसरा भाग म्हणजे अद्ययावत आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचं इंटिग्रेशन कसं केलं. परवाची गोष्ट बघितली असेल टीव्हीवर, परवा आपण एक उपग्रह सोडला, बघितलं का? काय नाव आहे त्याचा? उपग्रहाचं नाव काय? एक उपग्रह सोडला ना इस्रोने, तर तो उपग्रह नौसेनेचं काम करण्यासाठी, गायडन्ससाठी, कंट्रोलसाठी, इमेजिंगसाठी, कम्युनिकेशनसाठी वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा हे करण्यासाठी, उपयोग करण्यासाठी आतापर्यंत जेवढे उपग्रह सोडले त्याच्यात सगळ्यात जास्ती वजनाचा उपग्रह आपण सोडला. म्हणजे त्याच्यावर किती सेन्सिटिव्ह आणि किती मोठ्या मोठ्या यंत्रणा बसवल्या असतील लक्षात येईल की ते अवकाशातनं आता आपल्या नौसेनेला मदत करणार. अशीच मदत पूर्वीच्या उपग्रहांनी केली आणि आपल्याला एक्झॅक्ट लोकेशन त्यांचे प्रिसिजन म्हणजे XY coordinate कुठे आहे हे कळलं. आणि आपल्या इंटेलिजन्सने कुठं सगळ्यात जास्ती अतिरेकी भरले जातात, कुठं त्यांचं प्रशिक्षण होतं, कुठं त्यांना ट्रेनिंग दिलं जातं, कुठं त्यांच्यावरती लॉन्चिंग केलं जातं, त्यांच्यावरती हे केलं जातं, भरती कुठं केली जाते, हे सगळे माहिती पुरवलेली असल्यामुळं हे 9 आपण मोठ्या प्रमाणावरती उद्ध्वस्त केले. आणि इतक्या प्रमाणावरती हल्ला झाला 20 मिनिटांमध्ये की 48 तासाची लढाई करण्यासाठी पाकिस्तान तयार झालं होतं. 2 तासामध्ये गुडघ्यावर आलं. त्यांच्या DGMOने आपल्या DGMOला सांगितलं की बास झालं, आता युद्ध थांबवा. आणि त्यांची रिक्वेस्ट मान्य करून, कारण आपल्याला युद्ध नकोच होतं, कारण युद्ध केलं असतं तर जगामध्ये सगळ्यांना पाहिजे होतं की भारत पाकिस्तान युद्ध चालू राहावं, त्याच्यामुळे भारताची जी प्रगती होत चालली ती थांबली पाहिजे असं सगळ्या जगाचं मत.